नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farmमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर आपला गोठा आज मी तुम्हाला हे दाखवणार आहे की आपल्या शेळ्या तुरीचं गुळी कसं खातं. हे बघा, आपल्या शेळ्या तुरीचं गुळी. आणि सध्याला गव्हाणे वगैरे नाहीत, कारण की सुरुवात असंच असायला पाहिजे. हे इकडं दोघं आणि हे नवीन आणलेल्या पाठीसुद्धा चांगल्या प- दोन दिवस स्टार्टिंगला खायला नाहीत, आता सध्याला थोडं खावलं. आता सध्या ब कॅल्शियम पाजून यांना खुराक दिलेला आहे आणि नंतर तुरीचं गोळी आणि कॅल्शियम वेतानुसार पाजवायचं. आता ही जे आता पहिल्यांदा पाठ आहे थोडं चार पाच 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 एम एल कॅल्शियम पाजवायचं. जसं जसं त्याचं वय वाढत जाईल तसं तसं कॅल्शियम मल् मल्टीव्हिटॅमिनचे प्रमाण पण वाढत असते. सर्वांना समान द्यायचं नाही, कारण की हे बघा आता ह्या शेळ्या पाणी पिणार. आता ह्या शेळ्या पूर्ण खाल्ल्या मस्तपैकी तुरीचं गोळी. बघा हे तुरीचं गोळी खाल्ल्या की शेळ्यात मस्त पाणी पिणार. आणि परत आपण जो व्हिडिओ काढतो ना तिथे एक वेळेस अर्धा एक तास फिरवलं की तिथे एकदा पाणी पिणार शेळ्या, दोन वेळेस, आणि संध्याकाळी एक वेळेस, तीन वेळेस पाणी. बस झालं, तीन वेळेस पाणी शेळ्यांना. आता मी रोज बाहेर खाऊ घालतो इथं, पण थोडं ते आपलं निर्जंतुकीकरण करायचं होतं ना, प पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी मारायचं राहिलं इथं, त्याच्यामुळं आज मध्ये दिलं. आणि पहिलं काय होतं तुम्ही बघू शकता, हे हे पोल हे पोल तुम्हाला दिसत असतील. हे बघा, पहिले इथं माझं पूर्ण असं कंपाऊंड, त्याला ग्रीन नेट मारून वरी हे बघा कोंबड्याचा खुरडा आपला, असं मस्त छान फार्म होता. पण मी पुण्याला गेल्यामुळं तर ते थोडं बंद झालं किंवा अवकाळी पावसामुळं ते उलटून पडलं पूर्ण, म्हणजे खराब होऊन गेलं. तर नव्यानं आपण हे पोल नव्यानं उभं करणारे सर्व सर्व गोष्टी. आणि आता उन्हाळ्यामध्ये म्हणजे एप्रिलमध्ये चांगलं एकदम मुक्त संचार गोठा पुढं मोठा करून आणि पूर्ण बंदिस्त शेळ्या करणार. आणि ते त्या टायमाला तुम्हाला व्हिडिओ येतील भरपूर. हे बघा पूर्ण पोल हे करून पडलेले आहेत उपटून. हे पूर्ण एवढं कंपाऊंड घ्यायचं आपल्याला, पूर्ण प्रॉपर स्वच्छता करून मस्त कंपाऊंड घ्यायचं. हे बघा ह्या परिसरामध्ये आपला पूर्ण गोठा होणार आहे. ह्या एवढ्या परिसरामध्ये एकदम जबरदस्त नियोजन, मध्ये छान गव्हाणी वगैरे ठेवून. त्यावेळेस पहिलं हरवलेला दोन वर्षाखालचा पोल आहे हा. असतात काही गोष्टी. तर अशा प्रकारे आपलं भविष्यातलं नियोजन होणार आहे. इथं कंपाऊंड वगैरे, साईडला तिकडं गुळी कडबा आणि इकडल्या साईडला हिरव्या वैरणी बघा, आणि भरमध्ये आपला गोठा. मस्त वातावरण, बंदिस्त शेड, चारा नियोजन व्यवस्थितशीर, औषध औषधी व्यवस्थित व्यवस्थित. आणि आपल्या शेळ्या अजून दोन तीन शेळ्या घेतल्या की दहा शेळ्या होणार, मग नंतरच्या वेळेस वाढत जातील सावकाश सावकाश. तसंच आपण चारा पण वाढवणार. आता शक्यतो एक एकरपर्यंत चारा नियोजन करणार आहे म्हणजे पुढं पावसाळ्याला.
तर हाच व्हिडिओ बघायचा होता. आपला खुरडा आहे, पण कोंबड्या पण आणणार आहे मध्ये, पण थोडं टाईम आहे त्याला, कारण सध्याला थोडं कंपाऊंड जाळी वगैरे, कारण पहिलं माझं जे नियोजन होतं पूर्ण नियोजन जबरदस्त होतं, कारण की तेव्हा व्हिडिओ काढत नव्हतो मी. हे पूर्ण ग्रीन नेट तुम्हाला मध्ये दिसत आहे, पूर्ण ग्रीन नेट वगैरे मारून जबरदस्त फार्म तयार केला होता मी. आणि कोंबड्यासुद्धा होत्या, कोंबड्या उडून बाहेर जाऊ नये म्हणून हे आपण ग्रीन नेटसुद्धा मारलेलं होतं वरी. हे बघू शकता, हे ग्रीन नेटसुद्धा होतं. म्हणजे नियोजन एकदम परफेक्ट होतं माझं. ठीक आहे, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मुळात चॅनलला थोडं सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक पण करा. भेटू.